नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शनिवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास वडगाव मावळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत पुणे मुंबई महामार्गावर वडगाव फाटा येथे पांढऱ्या रंगाची Hyundai i twenty car number M H शून्य एक ए एक्स आठ शून्य शून्य एक वरील चालक शहबाज मुख्तारक कुरेशी, वय वर्ष बत्तीस व त्यासोबत चांद अमीन साहब, वय वर्ष सदतीस, दोघेही राहणार जुन्नर, जिल्हा पुणे, हे एक लाख रुपये किमतीचे बेकायदेशीर कत्तल केलेले ओबडधोबड आकाराचे एक हजार किलो वजनाचे जनावराचे मांस विनापरवाना वाहतूक करताना मिळून आले आहेत. म्हणून सदर कार चालक व त्यासोबत असणाऱ्या इस्माविरोधात वडगाव मावळ पोलीस ठाण्यात पोलीस हवालदार संदीप संभाजी चौधरी यांच्या फिर्यादीवरून विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यात आली असून न्यायालयात हजर केले असता त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी दिली असल्याची माहिती वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार कदम यांनी दिली. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.